सिंधी समाज बांधवांच्या दैवत असलेल्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाईच्या मागणीसाठी समाज बांधवांनी यवतमाळ शहर पोलीस ठाणे, अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. छत्तीसगड राज्यातील रायपूर येथे आयोजित पंचशताब्दी संवाद कार्यक्रमात अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्यामुळे सिंधी समाजात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याने बघेल यांच्यावर तातडीने कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सिंधी समाज बांधवांच्या वतीने यवतमाळ अवधूतवाडी पोलीस स्टेशनवर धडक देत पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
में जो अमित बघेल ने राज, राज रायपुर छत्तीसगढ़ में हमारे वरुण देवता झूलेलाल के बारे में अपशब्द कहे और निंदनीय कहे, हम पूरे यवतमाल सिंधी समाज की ओर से उनका निषेध करते हैं और पूरे समाज की ओर से यहाँ की हमने निवेदन दिया है अवधूतवाली पुलिस स्टेशन में। इसके बाद में हम जा रहे हैं अपना सिटी पुलिस स्टेशन में, उसके बाद हम जिलाधिकारी साहब यवतमाल को निवेदन देने वाले और हमारी लड़ाई यहाँ रुकने वाली नहीं है। अगर एफ I R दाखिल किया नहीं तो हम ऊपर से कोर्ट से आदेश लाके इनको एफ I R दाखिल करना रहेंगे। हमारी लड़ाई जारी रहेगी।
छत्तीसगडमध्ये रायपूरमध्ये सिंधी समाजाचे इष्टदेव साई झुलेलालच्या प्रती अतिशय घाणेरडे अपमानास्पद शब्दांचा उपयोग करून आम्हाला पूर्ण पाकिस्तानातून आलेले सिंधी लोक यांच्याविषयी जे शब्द वापरले त्याने आम्ही सर्व पूर्ण भारतातले सिंधी आहोत आहत झालेलो आहोत. हे जे एक प्रकार प्रकरण आहे ते आम्ही सिंधी समाजाचा अपमान नसून सर्व ध तो एकामागे एक दुसऱ्या दुसऱ्या धर्मांच्या लोकांच्या विषयी समाजांच्या विषयी काही ना काही अनर्गल बोलूनच राहिलं, तर त्याच्यावर नियंत्रण करणं फक्त आवश्यक नाही आहे. त्याला त्यांनी जे कृत्य केले, निंदनीय कृत्य केले, त्याची सजा त्या माणसाला मिळालीच पाहिजे, हे आमचं आग्रह आहे. आम्ही यवतमाळमध्येही नाही, बाकीच्या महाराष्ट्राच्या जवळपास सर्व ठिकाणात सर्व पोलीस ठाण्यात मागे पुढे हे एफ आय आर दाखल करण्यात येणार आहेत.
पूर्ण इंडियामध्ये.
आधीच इथे महाराष्ट्रात चार ठिकाणी ते झा ती झालेली आहे. तर योग्य कारवाई अपेक्षित आहे. आम्ही सर्व सिंधी.